लागलो. प्रश्न असा आहे, लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या लग्नामध्ये तुमच्या मालकाचं नाव घेता, तुम्ही तुमच्या पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून का भेटलेला पती टिकावा म्हणून? सोन्याचं नाव नाही, सोन्याचं. बोला बोला बोला, हा बोला ना. लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून का भेटलेला पती टिकावा म्हणून? अय बावी, हा वा वा वा, सुंदर. कोण म्हणलं सुटावा म्हणून? हे जुन्या काळात होतं महाराज. हे लग्नामध्ये मालकाचं नाव सुंदर घ्यायचं, सुंदर जसं मालकाचं रूप असन त्या पद्धतीनेच उखाणा असायचं. हे जुन्या काळात, आता राहिलं नाही महाराज. जुन्या काळातले उखाणे फार सुंदर होते महिला मंडळ. सांगू का एक नमुना तुम्हाला? ऐका. पंढरपुराच्या वाळवंटामध्ये डोक्यावर तुळस घेऊन पांडुरंग परमात्म्याकडे एक पाहत होती आमची वारकरी. काय गोड उखाणा घेतला तिनं. ती काय म्हणली माहितीये? ती म्हणली, येत होते जात होते खिडकीमधून पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला उंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो झरा झरा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बनते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात होता पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घराला भिंत, भिंतीवर होती घडी, घडीत वाजला एक, आणि पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेक. काय गोड उखाणा महाराज. असे मला 130 येते. अजून एक सांगू का नमुना महिला मंडळ? बरं जाऊ द्या, नंतर सांगू. सांगू असलं म्हणलं की सांगा सांगा सांगा, असलं पाहिजे, सांगा सांगा. ऐका, फार गोड आहे. भरत महाराज पठाडेंसाठीच उखाणा घेतो महाराजा, जाऊ द्या.
वा.
तो मला सांगतो, ऐका थोडं लक्ष देऊन, महत्वाचं आहे. कॅमेरा लाव रे बाबा महाराजांकडे थोडं ऐका, फार महत्वाचं आहे. गोड उखाणा सांगतो जुन्या काळातला तुम्हाला. हा अहो, आधी केली बारशी पैठण केलं, गेल्या वर्षी पैठणची माता कवर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेडा, पुढा आला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी, पुढा आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढा आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, आता झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीला थोरथोर साधू संत, थोरथोर साधू संताची करते मी सेवा, पती म्हणतात माहूरला जावा, माहूरची साडी औंढा नागनाथाची पावफडी, औंढा नागनाथापाशी झाली दाटी, बासरला येणं केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीपाशी चतुर्थी सोडली, घाई घाई परळीला आले ग बाई, परळीच्या देवा शिवरात्रीला हवा, पती म्हणतात काशीला जावा, काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरी पाशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबाशी धनुष्यबाण, मुंबईत मुंबादेवी छान, आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा, आणि भरतराव पाटलांच्या पाठीमागं परमेश्वर उभा. आमच्या बहिणीने सुद्धा इतका मोठा उखाणा घेतला नसेल. हे जुन्या काळातले उखाणे आहेत महाराज, फार सुंदर. आता राहिलं नाही महाराज. आता त्या दिवशी सक्रातीला एक बाई आलते आमच्या घरी, आमची आई म्हणली घ्या ना उखाणा बाई साहेब. ती काय म्हणली माहितीये का? ती म्हणली चालले होते हळदी कुंकवाला बटन तुटलं बटव्याचं, चालले होते हळदी कुंकवाला आणि बटन तुटलं बटव्याचं, जाऊन दे ना माय काय नाव घ्यायचं त्या सटव्याचं. जुन्या एक सांगू का महाराज, पोरं बसलेले आहेत माझ्या कीर्तनांना, पोरांनो ऐका. आताच्या काळामध्ये शिक्षक लोक वर्गामध्ये येऊन आपल्याला शिकवायला सुरू करतात. शिक्षण व्यवस्था मला काही विचलित वाटते आत्ताची महाराज, कारण शिक्षक वर्गात येऊन आपल्याला शिकवायला सुरू करतात A square foot plus B square foot it equal to C square foot. शिकवणारालाही कळलं का म्हणून शिकवतोय, आणि शिकणाराचं तर बजेटच बसलं नाही महाराज. पण ह्या जुन्या काळातल्या म्हाताऱ्या माणसांना विचारा, बाबा तुमच्या काळात कॅम्प्युटर होतं का, मोबाईल होता का, लॅपटॉप होतं का, व्हॉट्सअप होतं का, ट्विटर होतं का, इंस्टाग्राम होतं का? काही नव्हतं तुमच्या काळात. तरी सुद्धा बांधावर उभा राहून वैरणीच्या कडब्याचा हिशोब बोटावर करणारी माणसं आहेत तुम्ही. कारण तुमच्या काळातली गणिताची पद्धत पावकी, निमकी, दिडकी, सव्वाकी, आउटकी होती. पाव एक पाव, पाव दोन अर्धा, पाव त्रिक पाऊन, पाव चौक एक, पाव पाच सव, पाव पाव एक पाव, पाव दोन अर्धा, पाव त्रिक पाऊन, पाव चौक एक, पाव पाच सव्वा, पाव सक दीड, पाव सात पावणे दोन, पाव आठ दोन, पाव नऊ सव्वा दोन, पाव दहा अडीच, निम एक निम, निम दोन एक, निम त्रिक दीड, निम चौक दोन, निम पाच अडीच, निम सक तीन, निम सात साडेतीन, निम आठ चार, निम नऊ साडेचार, निम दहा पाच, पाऊन एक पाऊन, पाऊन दोन दीड, पाऊन त्रिक सव्वा दोन, पाऊन चौक तीन, पाऊन पाच पावणे चार, पाऊन सक साडेचार, पाऊन सात सव्वा पाच, पाऊन आठ सहा, पाऊन नऊ पावणे सात, पाऊन दहा साडेसात. असे लई मोठे येतात, पण एका पाकिटात एवढं ज्ञान मी लोकांपर्यंत पोहोचू देत नाही. <laughs> ऐका महत्वाचं पोरांनो, इथं बसलेले सगळे पोरं ऐका. पोरांनो, आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक लोक आपल्याला त्रिकोण, काटकोन, चौकोन, षटकोन, लघुकोन हे कोण शिकवतील. आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक लोक आपल्याला त्रिकोण, काटकोन, चौकोन, षटकोन, लघुकोन हे कोण शिकवतील, पण जीवन जगायचं कसं याचा दृष्टिकोन फक्त वारकरी संप्रदायातल्या कीर्तनातच शिकवला जातो. ही गोष्ट नेहमी लक्षात राहू द्या. माझा मुद्दा एवढा व्यापक नव्हता, माझा मुद्दा एवढाच होता, महिला मंडळ तुम्ही तुमच्या लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून नाही तर भेटलेला पती अखंड तुमच्या संसारामध्ये टिकावा म्हणून. तसे आमचे टाळकरी, आमचे विनेकरी आणि आमचे मृदंगाचार्य देव भेटावा म्हणून कधीच वाजवत नाही. तो अंतकरणात भेटलेलाच आहे, तो अखंड टिकून राहावा म्हणून त्याला भोगण्यासाठी वाजवली जाणारी ही साधनं आहेत. म्हणून तर आपण म्हणतो लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने, टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद.
टाळा टाळी लोपला नाद, टाळा टाळी लोपला नाद.
अंगो अंगी मुरला छंद, अंगो अंगी मुरला छंद,
अंगोंगी मुरला छंद, अंगोंगी मुरला छंद.
भोग भोगिताची आटला भेद, भोग भोगिताची आटला भेद.
भोग भोगिताची अटला भेद, भोग भोगिताची अटला भेद.
ज्ञान गिळो गावा गोविंदू.
ज्ञान
टाळी, सगळ्यांनी हात वर करून एक टाळी. वा वा वा, काय काय आनंद आहे महाराज, वा. सगळ्यांनी टाळी वाजवा. वा भरत महाराज, हात वर करा सगळ्यांनी. वा.
ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो
बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल, ऐसा वासुदेव बोलतो बोल.
वा वा. भरत महाराज आणि ते असले ना महाराज, आनंदच काही वेगळा आहे. मी पहिल्यापासून सांगतो. चला महत्वाचं.